तर सुप्रिया सुळेंकडून दुर्घटनाग्रस्तांच्या कुटुंबाला धीर देण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसंच मावळात पूल कोसळून 3 जणांचा मृत्यू झाला. घटनास्थळावर उपस्थित राहून सुप्रिया सुळे यांनी या पुलात वाहून गेलेल्या नातेवाईकांची विचारपूस केली. तसंच या वाहून गेलेल्यांच्या दुर्घटनाग्रस्त झालेल्या मृत पावलेल्यांच्या नातेवाईकांची त्यांनी विचारपूस केली, त्यांना धीर दिला.
The entire, all the hospitals teams are overworking and trying their best to give confidence to every family. By God's grace, we have a lot of people, but most are not hurt as badly as we thought. So we are all praying and trying our best to serve everybody.
Ma'am, how many agencies and what all agencies?
Everybody is working. This is no time to make statements. Government will make an official statement. सापडेल, सापडेल, तुम्ही काळजी करू नका. फॅमिली कुठे आहे? फॅमिली कुठे आहे?
माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये आहे.
हा, सापडेल, सापडेल, तुम्ही काळजी करू नका.
फक्त जावई आणि नातू आहेत. मीच
सापडेल, सापडेल. किती कुठे होते ते?
ते ब्रिजवरच होते. ब्रिज पडल्यावर तर हा.
ब्रिजवर होते. तुम्ही काळजी करू नका.
बहीण सापडली माझी, जीजू आणि त्यांचा मुलगा नाही सापडत.
सापडेल, सापडेल बेटा.
तो खूप छोटा आहे, 5 ते 6 वर्षाचा आहे तो.
कदाचित बेटा, बेटा त्या बाजूला असेल, त्या बाजूला असू शकतो ना राजा. फोन हरवला असेल, निगेटिव्ह. तुम्ही काळजी करू नका. समोरच्या बाजूला असू शकतो ना बेटा.